कसं कसं काम सक्सेस केलं आ? लय नवऱ्याला माझ्या निल्या म्हणती घुगऱ्या खाल्ल्या होत्या राहीन.
निलेश सरगर म्हणते ते आपल्याला पिन.
अगे काय म्हणायचं ते म्हण, तुला बैला म्हणली तर चालतंय, पण आमच्या बैलानं काम कसं केलं सांग पर.
हा.
आ तुला काय म्हणायचं ते म्हण, स्वतःला शहाणी समज.
आणि शेरड बिन घेऊन येणार बरं का तिनं.
शर्ट बी आणणार आम्ही. हा
शेरड तिनं नाही दिले तर ताणून ताणून घेऊन येणार इथं.
पण आणणारच.
हा, तिला सगळ्या माळाने ताणणार, बरं घेऊन येणार इथं.
किती पळून पळणार आहे ती.
मग
तिला वाटत असेल मी हाणामारीला ऐकायची नाही. अकबर पळाय आम्ही ऐकत नाही म्हणा.
हा, किती पण नखरा कर.
कुठला तरी एक गुण आमच्या ठिचून ठिचून भरलाय ना. ए खाली बस की, खाली बस की, इथं खा की.
हा, तोंड पाडला असेल आज निवार.
हा नवऱ्याला तंड म्हणावं आता. तंड आता नवऱ्याला काय तंडायची ती.
तिला कळलंच नाही दाखवलेलं. आलती तर कळून पिपरणी बसून शेरड घेऊन आलो मी पिन निसटून फोन लगेच ती तोंडाला लागाय न ग आणि काय न ग.
काम झालं एकदा, काय करणार आहे ते.
हा, मिस्त्री मोक्यावर काम झालं, स्क्रू राहिलो तेवढं तेवढं मारलं. मिस्त्री म्हणलं चला तुम्ही आपलं, मी पण निघालोय म्हणलं आता. आणि आलो निघून. माग का बोंबाली का ना बोंबाली आता देवालाच माहित.
बोंबलो दे, किती बोंबलायस तेवढी बोंबल म्हणा आता.
तर काम तुला सुद्धा माहित नव्हतं आज काम होणार आहे या.
ना माहित नसेल पण झालं का नाही काम?
नाही नाही, आज जाताना तुला वर राणा जातो म्हणलं की वर जाऊन मिस्त्रीच घेऊन गेलो ओके मध्ये. मला माहित होती आता शेरडाकडे आहे म्हणलं, शेरड घेऊन जाणार आहे मला माहित होतं चांगली.
नाही नाही, तुम्हाला मानलं पाहिजे पण.
आता आपण इकडं आले ते म्हणजे आता निवांत तिकडे शेरड.
नाही नाही, ती एक भारी गेम झाली. मी म्हणायची होती पर ती म्हणलं हिडीवाज गाजा वाजा नक. मला म्हणायची तुम्ही गेला लगेच गडबडी ना. आणि मी वळखलं होतं, म्हणलं हे आज जी सकाळच्या ना 11 वाजल्यापासून पोरग दवाखाना आणून गेलं ते ती इना तर अजून कसं, इना तर अजून कसं. त्याच्यावर मी वळखलं, म्हणलं ही बिचार कंचा नाही कंचा कांडका मार पाडल्याशिवाय येत नाही.
नाही नाही,
नाही पर एक काम तुम्ही बेस केलं बघा, मानलं पाहिजे तुम्हाला.
मग काय. आणि त्या इथं बस, इथं इथं बसून का बस खाली बापराव.
तिथं बसून खावा, खातोया
हा, तुझं सगळं खाल्लं
सगळं माझ्या.
सुन बापूने बापू ना गुडीने खाल्ली.
होय?
हा.
पोरांना बघा वडापाव आणले तुम्ही आता येताना. बापू खातोय बघा वडापाव आणि पाव खाते नसती गुडल्या पण नुसतं पावच खात या आणि मोना वडापाव खाते.
जेवण करले होते त्यांनी पण. किती आणलं ते वडापाव?
5-7 आणले.
खाल्ला तो
खावा खावा, पोट भरून खावा पोरानं सगळं.
हम्म हम्म.
वडापाव. वडा खाल्ला तो.
आणखी तू खाते का? हम्म हम्म हम्म.
मला काय आता भूक नाही. तुम्ही गेल्या होत्या बनपुरीची फॅन आलती भेटाय
होय, ती मागाशी मी होत तेव्हाच फोन करत होती की
होती, पर आली पुन्हा.
पुन्हा अजून आली.
मग पुन्हा इकडं तुम्ही गावात गेलाय म्हणल्या इकडून गेली.
होय.
म्हणली पुन्हा येतो 4 रोजानं अजून.
हम्म.
म्हणलं टेन्शन घेऊ नका म्हणलं, 4 रोजानं शर्ट इथं आणणार आहे, त्यामुळे कोण कुठं हालत नाही. आणि आबा बी मागं मागं आमच्या येतातच म्हणलं, त्यांना आबाला भेटायची लई इच्छा होती.
हो.
खाली सांडू नका र. आणि दोन दोन ठेवा मावशीला. हा.
अजून दोन आहेत.
हा, भांडणं करू नका.
तिकडून आलं बघा काम बिम करून, पुन्हा म्हणलं जातो मावशीला आणतो म्हणलं.
पावलंय खाऊ नका.
आलं मावशीला घेऊन वडापाव घेऊन.
तो का शेवट बसली?
आवा पोराच्या शर्टाच्या गुंड्या पाक तुटल्या त्या, म्हणजे गुंड्या लावती. ही जुन्या शर्टाच्या काढती आणि ह्याला लावती या.
बाज्या चालला असेल नुसता आता नवऱ्यापाशी.
करू द्या काय बाज्या करायचा ते तिला. ही पॅन्टी बिंटी उसवलेल्या शिवती की कुठं शिंपण्याकडे जाय बी टाइम नाही.
होय.
आणि ध्यानात येत नाही एवढं किरकोळ मिरकोळ. हाय त्या सुया बारक्या त्या हात शिलायच्या मोठ्या हाय त्या.
मग काय? ए मोना, काय करतेस?
दोराच तेवढा वाकळाचा संपलाय थोडासा हाय त्या रीळचाच हाय तसला मसनीचा.
हम्म.
त्यानंच घेती करून. हिच्यावानी माजल्यावानी लय करून चालतंय बे आम्हाला. मला म्हणती शर्टाला कोण हात ला, माझ्या इथं पाडून गेलाय. सोनपापडी आणली काय तुम्ही?
एक ती दिलती मला, एक फॅन एक होतं त्यांनी दिलती एक खायला.
पप्पा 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 टाकला अंतर.
पाव टाकला खाली.
जा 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 झाडून घे. हा ठेव इकडं.
हा, का रे अन्या?
माझं लय खाऊन तर जाऊन झोप जा की. आ चुलतीवानी माजलीस का?
नको तर मग खाली टाकून देते का? आ, खाली टाकून देते का मग?
मला नको.
हा.
गेली आता झोपाय. तुम्हाला बोलायच नको. ती ते बी ताईसारखी जागाव दिसते व. दमानं दूध आहे पलीकडे नसल. आता मग अशी तिसरा पर आणलेलं तापवलंय. उन्हातच दूध होतं का इळभर?
मग काय?
तुम्ही तर उचलून बघून ठेवायचं, पत्र मारायला आले होतं आत.
अजो माझा बोंडलून गेला.
झालंय आता काय टेन्शन नाही बघा. आता झालं ना पत्र्याचं काम. एक
टेन्शन कसं ना, शेरडा आणा इथं.
शर्ट आणायची की पण ते घराचं काम मिटलं ना.
घरात सगळं केलंय, निवारा तर केलाय महत्वाचा आता पावसा पाण्याचा.
दरवाजा केला का त्याला? हं.
मुरम तेवढा आता टाकून घ्यायचा आता, बघू आता एखाद दिवशी.
ती मुरुम टाकून ती सिमेंटचा गोटानी मार्ग झालाच असणार आहे.
हां, परशी बिरशी ती आणलेली टाकून घ्यायची, म्हणजे आपलं 4-5 परशे तिनं फोडले द्या.
फोडले ते.
पण अजून 2 फोडले द्या, तुकडं तुकडं केलेत मुद्दाम.
करू द्या, आपण काय सिमेंट लावून मधनं हाय असं कांडकं जोडून घेऊ.
काडकं काय तसं जोडायचं, आणा लागतील 4-5 गाडी बघा म्हणून आपण.
किती माजले आणि करते बघितलं का? हिला किंमत नाही कशाची व, किंमत नाही हिला. किंमत असती म्हणजे फोडलं असतं का? आ आणि हिला काय गोड बोलायचं? या गोड बोलत नाही तीन. बाईनं नुसता वैताग आणून सोडला होता. एकदाच काम सक्सेस झालं म्हणा आमचं आता.
बापू पाठ बरोबर हान. औ.
औषध पिऊन बसला तर.
औषध प्याला का? आता दुखत नाही ना? हा, उद्या अजून न्यायचं दवाखान्यात. हो.
ऐ, टिंग प्यायची. कुठं आणली टिंग?
<laughs>
टिंग म्हणा येतंय.
ठेव जाता. बरीच नाटकं करायला लागलीस मगन. एवढा एवढा जीवन आहे तोपर्यंत ठेव खाली त्याचा.
दूध पड.
दूध पी, स्टिंग लागलीस पेरा.
इकडं ताई बी रोज पिती जणू दुकानात जाऊन टिंगा.
दमान खा बापू बरं का.
अवय पोरे, राहू दे, माझी मी जाणती.
राहू दे, आणू आणू, राहू दे, राहू दे गोल्ल्या, राहू दे.
तुला येतंय का झाडायला? लावून नको
राहू दे का तिने सांग, राहू दे. राहू सांगले मग मी भरते पुन्हा, राहू दे बस.
किरसुनी झाडायला.
ठेव ठेव पलीकडे करू सोने. हां, राहू दे, राहू, ठेव.
आता काय करायला चाललीस?
हं, या.
छन छन करतय नुसतं.
मग पळतंय चुनू नु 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 सगळीकडं.
भाऊजीला घालते का ना आता खायला?
घालली आता आपण नाही आपण नाही म्हणल्यानं घालणारच की.
मी काय म्हणलं होतं? ना मग मी काय म्हणलं होतं मग? आपण हाय म्हणून नाटक करत होती तशी बती.
हं.
हा, बाटली राहू दे की बाई घरात ती. सारं घरातलं काढून माझा इळ गेलाय त्याला नीट नीटकं ठेवायला. काय आणलंय? कुठं आणलेस ते? मोनाचा ती वरचा शर्ट आण आणि त्या ह्याच्यावर गुंडी हाय इथं बॉक्सावर एक.
मला कुठे गणवेश.
ते गणवेशाची गुंडी लाव तिला. हाय त्या काय? हं, राहू दे.
मी आता त्यातनं हुडकून आणले.
आण ते टोपलं ही बाहेर. जीव दे मावशीला आणि मला. भुकण आईला आता पण जेवतो की थोडस संध्याकाळचं. आत्यानं काय आणलंय? हरभऱ्याचा डाळ.
हरभरे.
रावा आता इथं जाऊ नका.
इथं काय?
हाय.